रांगोळी विकास सेवा संस्थेचे विद्यमान चेअरमन तसेच महालक्ष्मी पतसंस्थेचे माजी चेअरमन आणि रांगोळीतील विविध संस्थांचे मार्गदर्शक आदरणीय श्री. तानाजी लक्ष्मण सादळे यांचं आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. ही बातमी सर्व रांगोळीकरांचं व रांगोळी पंचक्रोशीचं म्हणणं सुन्न सुन्न करणारी आहे. रांगोळी गावचा नावलौकिक ज्यांच्या तेजस्वी कर्तृत्वाने नावारूपाला आलेला, विविध संस्था उत्तम पद्धतीने कशा चालवाव्यात याचं बुद्धिकौशल्य ज्यांच्यामध्ये होते, असे सरळ सुस्वभावी, सर्वांशी मनमिळावू, हितमितभाषी बोलणारे, प्रत्येक समाजोपयोगी कार्यात अग्रभागी असणारे, स्वकर्तृत्वाने स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेले, लहानांपासून थोरांची कार्य करून मनामनात आपल्या कर्तृत्वानं स्थान पटकावलेले, शांत सुस्वभावी, रांगोळीचा मानबिंदू ठरलेले तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजे तानाजी सादळे दादा. त्यांच्याकडून विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक, संस्थात्मक, समाजोपयोगी, शैक्षणिक, सांस्कृतिक अशी वैविध्यपूर्ण क्षेत्रात अविरत कार्य घडली. त्यांचं सत्कार्य निश्चित गौरवनीय, दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरेल. त्यांच्या अल्पावधीतच जाण्यानं एक पोकळी निर्माण झाली आहे. त्यांची उणीव निश्चितच जाणवणारी आहे. त्यांच्या कर्तृत्वाला विनम्र नमस्कार व साश्रू नयनाने श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी अंत्ययात्रेत रांगोळी ग्रामस्थ, मित्रमंडळ, पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. VISHAL KRANTI NEWS reporter Rajendra Pujari, Rangoli.